सर, आपल्या तालुक्यात हरभरा लागवड मोठ्या प्रमाणावर आहे आणि सध्या मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो आहे, तर यासाठी शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करणार आणि काय केलं पाहिजे?
हरभरा पिकाच्या बाबतीत गेल्या आपण विचार केला तर गेल्या 8 दिवसापासून जरा एक ढगाळ वातावरण आणि थंडीचं प्रमाण देखील थोडं कमी जास्त या प्रमाणात होतं. परंतु जो सरासरी पर्जन्यमान खरीपमध्ये चांगल्या पद्धतीने झालेला आहे, अद्याप देखील काही भारी जमिनींमध्ये शेवटच्या पावसाचा ओलावा टिकून आहे. आणि तसं पाहिलं तर आपल्याकडे काबुली हरभऱ्याचं पीक खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यातल्या त्यात काबुली हा हरभऱ्याचा जो वाण आहे तो आपल्या मर रोगासाठी खूपच असं लवकर बळी पडू शकतो. त्या अनुषंगाने काही भागांमध्ये ती अडचण निर्माण झालेली आहे. तरी आपल्या या माध्यमातून मी शेतकऱ्यांना एक सूचित करू इच्छितो की आपण जर आपल्याला बुरशीनाशक जसं की कार्बेन्डाझाईम किंवा ब्ल्यू कॉपर यासारखे जर बुरशीनाशकाची फवारणी आपण त्वरित करून घेतली तर आपल्याला नक्कीच या रोगापासून नियंत्रण मिळू शकतं आणि आपली भविष्यातील जी काही नुकसानीची शक्यता आहे त्याच्यापासून आपल्याला एक संरक्षण मिळू शकतं.
ओके.